बेळगावमध्ये बस कंडक्टरवर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील कोल्हापुरात शिवसेनेने तीव्र आंदोलन केले. त्यामुळे महाराष्ट्राकडे जाणाऱ्या K S R T C bus सेवा तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्या आहेत. चिक्कोडी विभागाच्या संकेश्वर आगारातून गडहिंग्लज कोल्हापूरकडे जाणाऱ्या बस सेवा थांबवण्यात आल्या असून संकेश्वर आगारापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या सीमावर्ती भागापर्यंत देखील K S R T C सेवा बंद करण्यात आली आहे. संकेश्वर विभागाचे व्यवस्थापक विजय कुमार यांनी सांगितले की वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील गडहिंग्लज आणि कोल्हापूरला जाणाऱ्या सर्व K S R T C bus सेवा तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्या आहेत.
ಪಂತ ಬಾಳೆಕುಂದ್ರಿ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಆದಂತಹ ಘಟನೆಯ ಪ್ರಯುಕ್ತ ನಮ್ಮ ಘಟಕದಿಂದ ಗಡಿಂಗ್ಲಜ್ ಕಡೆಗೆ ಮತ್ತು ಕೊಲ್ಹಾಪುರ ಕಡೆಗೆ ಹೋಗುವ ವಾಹನಗಳು ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಕೊಲ್ಹಾಪುರದಿಂದ ಕೊಲ್ಹಾಪುರ ಕಡೆ ಹೋಗುವ ಗಡಿ ಗಡಿವರೆಗೆ, ಬಾರ್ಡ್ರ್ವರೆಗೆ ಮಾತ್ರ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇನ್ನುಳಿದ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ ನಮ್ಮ ವಾಹನಗಳು ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ.
ಸರ್, ಈಗ ನಮ್ಮ ಡೆಪೋದಿಂದ ಗಡಿಂಗ್ಲಸ್ಗೆ ಎಷ್ಟು ಗಾಡಿ ಹೋಗ್ತಿದ್ವು ಡೈಲಿ?
ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಗಡಿಂಗ್ಲದಿಂದ ಸುಮಾರು ನಾಲ್ಕು ಬಸ್ಗಳಿದಾವು. ಅವು ಯಾವು ಆ ಕಡೆ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ.
ಮತ್ತು ಕೊಲ್ಹಾಪುರಕ್ಕೆ ರೀ?
ಕೊಲ್ಹಾಪುರ, ನಿಪ್ಪಾಣಿ ಮತ್ತು ಬಾರ್ಡ್ರ್ವರೆಗೆ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ.
कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन राज्यांदरम्यान बस वाहतूक ठप्प झाल्यानं दोन्ही राज्यातील प्रवाशांचे हाल होत आहेत. सध्या फक्त कर्नाटक महाराष्ट्र सीमारेषेपर्यंतच बस सेवा सुरू आहे. Sachin Kamble, K M M Marathi, Hukkeri.